मुळात लोकांना हेच माहीत नसतं की आपण सायकोलॉजिस्टकडे कधी जायचं आणि सायकॅट्रिस्टकडे कधी जायचं, तर दोघांमधला फरक काय नेमका?
खूप छान प्रश्न विचारला सर तुम्ही. बरोबर आहे, म्हणजे लोक द्विधा मनस्थितीमध्ये असतात की सायकोलॉजिस्ट म्हणजे काय आणि सायकॅट्रिस्ट म्हणजे काय, बरोबर.
म्हणजे काय?
सो जे सायकॅट्रिस्ट असतात ते जर त्यांचं आपण एज्युकेशनल बॅकग्राऊंड पाहिलं तर ते MBBS, त्यानंतर त्यांनी मेंटल हेल्थमध्ये स्पेशलायझेशन केलेलं असतं. आणि जे सायकोलॉजिस्ट असतात त्यांचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं तर त्यांनी MA in psychology, MSc in psychology किंवा MPhil PhD असं केलेलं असतं. आता हे दोघांचा उपचार करण्याची पद्धती जी आहे ती सुद्धा वेगवेगळी आहे. जर आपण तसं पाहिलं तर सायकॅट्रिस्ट हे औषधोपचार करतात, म्हणजे ते मेडिसिन वगैरे प्रोव्हाइड करतात, आणि सायकोलॉजिस्ट हे जे असतात ते थेरपी देतात किंवा काउन्सिलिंग करतात. सो आपल्या म्हणजे मेंटल हेल्थ जे आहे त्यामध्ये बरेच आजार असे आहेत की ज्यामध्ये तुम्हाला औषधोपचार लागतात, जसं की स्किझोफ्रेनिया म्हणा, डिप्रेशनचं अतिप्रमाण झालं असेल तर डिप्रेशनमध्ये सुद्धा आपल्याला औषधोपचार हे घ्यावे लागतात. OCD आहे, आत्महत्येचे जे विचार येतात त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला औषधोपचार हे घ्यावे लागतात. आणि व्यसनाधीनता जे आहे किंवा सेक्शुअल डिसऑर्डर जे आहे तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे औषधोपचार हे घ्यावेच लागतात. त्यावेळेस आपण सायकॅट्रिस्टकडे जायला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ताण, तणाव, चिंता, भीती, नैराश्य, उदासीनपणा आहे किंवा अभ्यासात मन लागत नाहीये, गृहिणीच्या काही समस्या आहेत, करिअर गायडन्स आहे, जर तुम्हाला ह्या समस्या असतील तर तुम्ही सायकोलॉजिस्ट किंवा मग काउन्सिलरकडे गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
समजा मला डिप्रेशनचा त्रास आहे, अँझायटीचा त्रास आहे किंवा तुम्ही जसं म्हणालात की आत्महत्येचा विचार येणं म्हणजे कुठेतरी सुसाईड टेंडन्सी, तर या सगळ्या गोष्टींसाठी मी सायकोलॉजिस्टकडे जाणं चांगलं राहील की सायकॅट्रिस्टकडे जाणं चांगलं राहील?
ओके, कसं असतं आता की त्याचं प्रमाण किती आहे, है ना. जर तुम्हाला आता डिप्रेशनमध्ये प्रत्येकालाच आत्महत्येचे विचार येतात का, तर नाही. आता डिप्रेशनचे लक्षणं काय आहेत किंवा एन्झायटीचे लक्षणं काय आहेत ते आपल्याला आधी पाहणं गरजेचं आहे यासाठी. सो डिप्रेशन आणि एन्झायटी हे वेगवेगळे आजार आहेत. आता डिप्रेशन जर म्हटलं तर बऱ्याच लोकांना माहित नसतं की आपल्याला डिप्रेशन आलंय. ठीक आहे, जर तुम्हाला 15 दिवसा सलग 15 दिवस तुम्हाला जर उदासीन वाटत असेल, एकटं वाटत असेल, मनातल्या मनात तुम्हाला रडावंसं वाटत असेल तर आपण असं म्हणू शकतो की हे व्यक्ती डिप्रेशनच्या लक्षणामध्ये आहेत. जसं की तुम्हाला एकटं राहावंसं वाटतंय, तुम्हाला आतमधल्या आतमध्ये रडावंसं वाटतंय. काही लोकांमध्ये जेवणाचं प्रमाण जास्त होतं, काही लोकांमध्ये जेवणाचं प्रमाण कमी होतं आणि यामध्ये सुद्धा काहींचं वजन वाढतं, काहींचं वजन कमी होतं, स्लीप डिस्टर्ब होत असते. ठीक आहे, जर असं असलं तर आपण त्याला म्हणू शकतोय की यांना डिप्रेशनचे लक्षणं आहेत. सेम तसं जर एन्झायटी आपण पाहिलं तर एन्झायटीमध्ये तुम्हाला, एन्झायटी म्हणजे काय तर चिंता रोग. ओके, सो एन्झायटीमध्ये तुम्हाला रडावंसं वाटतंय, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं कारण नसताना अचानक भीती वाटते. फॉर एक्झाम्पल जर आपण म्हटलं, आता माझी एक क्लायंट आहे, ठीक आहे, तिला इतकी एन्झायटी आहे की तिचा भाऊ जर घराच्या बाहेर जरी गेला तरी तिला डिरेक्टली विचार काय येतात, तर माझ्या भाऊचा ऍक्सिडेंट होईल का किंवा याला काहीतरी हार्ट अटॅक येईल का, म्हणजे सारखे त्याच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार, ओव्हर थिंकिंग खूप जास्त सुरू असते.
निगेटिव्ह विचार.
सो अशा वेळेस तो माणूसच फक्त हे करत नाही, म्हणजे तो माणूसच सर्व्हाइव्ह करत नाही, तर त्याच्या घरचे सुद्धा त्यामध्ये सर्व्हाइव्ह करत असतात.
म्हणजे कुठेतरी एकामुळे पूर्ण घरामध्ये निगेटिव्ह वातावरण तयार.
पूर्ण घर डिस्टर्ब होत असतं त्यामुळे, की ते त्यांच्यावर सुद्धा बंधनं आणतात की तुम्ही घराबाहेर जाऊ नका. काय तर यांच्या डोक्यामध्ये कुठेतरी सुरू असतं की यांचा ऍक्सिडेंट होणार आहे किंवा यांच्यासोबत काहीतरी वाईटच होणार आहे. सो याला आपण म्हणताय की एन्झायटी डिसऑर्डर.